झालंय. आत्ताच्या आत्ता माझ्या मते ग्रामसभा ग्रामपंचायतने निवेदन तयार करावं. पोलीस स्टेशनचे प्रशासनाचे पी आय असतील, डीवायएसपी असतील, एवढा तरुण वर्ग जमलाय आणि सगळ्यांच्या भावनेचा प्रश्न आहे. तहसीलदारांना आपण फोन करावा, आत्ताच्या आत्ता लगेच निवेदन त्यांच्या हातात मध्ये द्यायचं काम आहे आणि ते निवेदन देऊन लगेच त्या कारवाईला जे उद्या ज्या गोष्टी करायच्या आता इथून माग सगळ्या गोष्टी होऊन गेल्या, त्या उद्या परवा न करता आत्ताच्या आत्ता सगळ्यांच्या देखत या ठिकाणी निवेदन करा, निवेदन वाचा. पोलीस स्टेशनचे पी आय या ठिकाणी आहे, डीवायएसपी ला बोलून घ्या. डीवायएसपी असतील, तहसीलदार साहेब असतील, त्यांच्या हातामध्ये लगेच निवेदन द्या आणि त्या कारवाईला सुरुवात करावी अशी मला ग्रामपंचायत आणि अध्यक्षांना विनंती आहे.
चालू राहतील. त्याच्यामध्ये ज्या अवैध चालणारी प्रक्रिया आहे त्यामध्ये ते विषय येणार आहे, ती चर्चा होईल, ते होत राहतील. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये म्हणा किंवा काही ज्या काही आपल्या सामाजिक भावना दुखावल्या गेल्याचं चित्र आपल्या गावामध्ये निर्माण झालेलं होतं आणि त्या भावना आजही तशाच आहे. आपल्या संत ज्ञानदेवांच्या आणि भावंडांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पावनभूमी श्री क्षेत्र आळे आणि या भूमीमध्ये गोहत्या होते किंवा गोवंश हत्या होते, ती अत्यंत खेदाची आणि वाईट आणि दुर्दैवी अशी बाब आहे. आणि याचा सगळ्यांच्या मनामध्ये असणारी जी सल आहे किंवा जी काही एक तगमग आहे ती मागच्या काळामध्ये आपण सगळ्यांची त्या ठिकाणी पाहिलेली आहे. त्यामुळं आजचा सभेचा जो काही कोरम आहे तो पूर्ण झाला आहे. डेकोरम त्या ठिकाणी आपण सगळे पाळतोय. सभेचं अध्यक्षस्थान निवडले गेलेलं आहे. त्यामुळे आता एक सूचना मांडली, त्या सूचनेच्या अनुषंगानं आपल्या गावामध्ये अनेक वेळेला गोवंश हत्या आणि गोहत्येच्या एका घटना मागच्या काळात घडल्या, गुन्हे दाखल झाले तरी त्या लोकांमध्ये सुधारणा होत नाही. त्यामुळे आम्ही मागच्या कालच्या परवाच्या ग्रामसभेनंतर पंचायतीवर ज्यावेळी बसलो त्यावेळी आम्ही चर्चा केली की आपल्या या आळेगावचं नाव तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावरती खूप खराब झालं किंवा खूप आपली बदनामी त्या निमित्तानं झाली. त्याला काही अंशी ग्रामपंचायत म्हणून तुम्ही आम्हाला दोषी धराले आणि आम्ही खरं तर त्याला जबाबदार असू किंवा असं आपण म्हणाल, खरं वास्तविक कायदेशीर मार्गाने त्या सगळ्या गोष्टी थांबणं गरजेचं होतं. पण या कायद्याचा धाक, पोलीस प्रशासनाचा धाक याच्यावर उरलाय का, हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणजे आपले शिवशंकर स्वामी या ठिकाणी आले, ते त्या ठिकाणी येऊन आपल्याला सांगतायत, इथपर्यंत वेळ आली आणि आपल्याला त्या गोष्टीचं रक्षण करता येत नाही, तर ही आपल्यासाठी अतिशय खेदाची बाब आहे, अशा अनेकांच्या भावना त्या निमित्तानं समोर आल्या. त्यामुळं या विषयाच्या अनुषंगानं माझ्या मनामध्ये जे काही सूचना आहेत तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्या ठिकाणी मला जे वाटतं त्या ठिकाणी मांडतो. एकतर तो जो काही अवैध कत्तलखाना आहे त्या बाबतीमध्ये मी मागच्या वेळी सांगितलं की याच्यामध्ये ग्रामसभेत आधीचा ठराव करा, ठरावाच्या अधिकृत प्रती आपण तयार केल्या, त्यानंतर त्याच्यामध्ये एक निवेदन तहसीलदारांना देणं गरजेचं आहे. तहसीलदार हा सरकारचा प्रतिनिधी आहे. त्यानंतर पोलीस प्रशासनाला आपण ते निवेदन देणं गरजेचं आहे. त्याचे पुरावे त्या अर्जामध्ये जोडले गेलेले आहेत. पोलीस प्रशासनानं आणि तहसीलदारानं आणि गावच्या सगळ्या ग्रामपंचायत आणि सगळ्या मान्यवरांनी तो कत्तलखाना त्या ठिकाणी बंद नाही केला पाहिजे, तो उद्ध्वस्त सुद्धा केला पाहिजे.
त्यानंतर दुसरी अत्यंत महत्वाची बाब आहे की तो कत्तलखाना या गावच्या हद्दीत नको, आळे गावातले सांगत मी, गावच्या हद्दीत सुद्धा नाही पाहिजे. म्हणजे तुमचं जे काही गोवंश सोडून इतर जे काही कायदेशीर त्यांनी मार्ग काढून ते जनावर कापायचा प्रयत्न करतायत, मग त्याच्यामध्ये त्यांना गो गोवंश हत्येचा बंदीचा कायदा लागू होत नाही, पण तरी ते सर्रासपणे करतायत, तर गावच्या हद्दीमध्ये ते करायचा प्रयत्न करतील, ती सुद्धा गोष्ट गावाला मान्य नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. नंतर आपल्या गावामध्ये उभ्या आळेमध्ये अनेक आपले मुस्लिम बांधव, आपण अनेक जण एकोप्याने राहतो, आपण सगळ्यांशी सौंदर्याने वागतो. त्यांचे बोंबीलचे गोडाऊन त्या ठिकाणी आहे, तिकडे पलीकडे श्रीरामाचं मंदिर आहे, इकडे हनुमानाचं मंदिर आहे, पलीकडे दत्त महाराजांचं मंदिर आहे, पलीकडे शंकराज महादेवाचं मंदिर आहे. अनेक भाविक त्या ठिकाणी दर्शनाला येतात आणि पावसाळ्यामध्ये असेल किंवा इतर वेळी इतका वास त्या ठिकाणी येतो. तुम्ही व्यवसाय करा, व्यापार करा, आमचं काय म्हणणं नाही. तिकडे गोडाऊन सतरा ऐंशी एकर जागा आहे, पलीकडे तुम्हाला जागा आहे, ते बोंबीलचे गोडाऊन ठीक आहे, बोंबील काही नुसते मुस्लिम लोक नाही खात, आपणही खातो, हिंदू लोकांमध्ये पण ते विक्री त्याची होते मोठ्या प्रमाणात, त्यांना व्यवसाय व्यापार करणं गरजेचं आहे. पण त्याच्यामुळं त्या मंदिरामधलं पावित्र्य, लोकांच्या भावना, आरतीची वेळ, यात्रोत्सवाचा काळ, रामनवमीचा काळ, या सगळ्यामध्ये जे काही भाविक त्या ठिकाणी वातावरण चांगलं तयार होतं त्याला कुठं त्या ठिकाणी एक छेद जातो. आणि ते कुणी गावचा बाहेरचा माणूस आला तर तो म्हणतो की शनी मंदिरापाशी बोंबलाचा वास येतो, दत्त मंदिरात, हे गोष्टी घडतायत. आमची त्या समाज बांधवांना विनंती आहे की त्या सगळ्याचा जो काही गोडाऊन्स आहे तुमची, ती सुद्धा तुमची ह्या गावठाणाच्या हद्दीच्या बाहेर हलवा आणि जिथं पण असेल तिथं ज्या मानवी व्यवस्थेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी त्रास होतोय ती ही भावना कळकळी जी आपली आहे आणि याच्यामध्ये त्यांनी आपल्याला या निमित्तानं सहकार्य करणं अत्यंत आवश्यक आहे. यापूर्वीच्या काळामध्ये ठीक आहे, काय आपण त्याच्यामध्ये एक चांगली भावना म्हणून त्या ठिकाणी सगळ्यांच्या सोबत होतो, आपण त्यांना मदत करत होतो, करू, पण आता भावना दुखवण्याचा जो काही प्रकार आहे तो वाढत चाललाय. याच्या गांभीर्याने दखल घेऊन या बाबतीमध्ये हा ठराव या ग्रामसभेमध्ये सर्वांमध्ये होईलच, त्याला सगळ्यांनी अनुमोदन देतीलच. हा करून तातडीने याच्यामध्ये कायदेशीर बाबीमध्ये कलेक्टर साहेबांपर्यंत हा पत्रव्यवहार नेऊन त्या ठिकाणी आपण उपाययोजना करणं गरजेचं आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तो कत्तलखाना उद्ध्वस्त करेपर्यंत ही लढाई थांबणार नाही, ही लढाई या ठिकाणी सगळ्या मानतो. त्याला लागणारा शासकीय पाठपुरावा, त्याला लागणारी तांत्रिक बाबी, लागणाऱ्या कायदेशीर बाबीसाठी आम्ही सरपंच सदस्य सगळेजण आपण सगळे मिळून गट तट राजकारण हे सगळं बाजूला ठेवून एक दिलाने एक मुखानं त्यांना विश्वासामध्ये त्या सगळ्यांना कल्पना देऊन कायदेशीर बाबीची गोष्टी करून आपण ते करू असं ठराविक निमित्तानं मी मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
यांनी या ठिकाणी प्रास्ताविक केलं. आपल्या सर्वांच्या भावना त्यांनी समजून घेतल्या.
परंतु गेले चार पाच दिवस अध्यक्ष साहेब
उमेश मामाला आवाज, उमेश उमेश शिंदे.
काय?
चर्चा ह्या चालू आहेत, व्हॉट्सअपवर त्या चर्चा फिरतायत.
अरे येते कुठे ग्रामसभेत तुमचं ते नंतर पाहू रे, गेलं कुठून?
काही जण मुलांचा जो काही हौसला आहे तो तोडायचा प्रयत्न करतायत.
अहो इथं नाही होणार काय त्या तो कुठून येणार आमच्या डोक्यावरून? गप्पे काय पद्धत आहे?
तर ही इमारत फक्त उद्ध्वस्त करून चालणार नाही, त्याला जे काही कायदेशीर संरक्षण आहे,
हे आप्पा त्याला पाठव. नाही नाही
जे काही त्यांना लायसन्स मिळालेली आहे नाही,
नाही
तर हे सगळं अनधिकृत आहे. तर याच्यावर पूर्णपणे बंदी ही आली पाहिजे. ग्रामपंचायत क्षेत्रापासून फक्त पन्नास मीटरच्या अंतरावर असे व्यवसाय चालतायत, ही अतिशय तीव्र भावना आहे तरुण मंडळीची सगळ्यांची आहे. माझ्यासारख्याला सुद्धा एवढ्या वर्षात एक गोष्ट माहीत नव्हती की ह्या पुलामाग रक्त निघतंय किंवा जातो लागतो तर सुद्धा हे सगळं तुंबल्यावर तिथं सुद्धा रक्त निघतंय, हे माझ्यासारख्याला सुद्धा माहिती नव्हतं. आणि आम्ही लहान होतो त्यावेळेस सुद्धा हा कत्तलखाना इथं होता किंवा आळीखेडीत पुढं बाहेर सुद्धा होता. मध्ये अनेक वेळा याच्यावर रेट्स पाडलेले आहेत, तात्पुरत्या स्वरूपात ते बंद झालं. पण आमच्या सुद्धा आम्हाला सुद्धा या गोष्टी माहिती नव्हत्या की तिथं गाईचा अशा पद्धतीने गायीवर हत्या केली जाते. मर्यादित स्वरूपामध्ये या या पूर्वीच्या काळात सुद्धा फक्त जे भाकड बैल आहेत ते बैलांची त्या ठिकाणी हत्या होत असावी असं पूर्वी अगदी लहानपणी आम्हाला माहिती होतं. परंतु ही प्रत्यक्ष जी घटना आता आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे, काही मुलं मागच्या ग्रामसभेला उपस्थित होती, त्याच्यातून ही सगळ्यांना ही गोष्ट माहिती झालेली आहे.
हे कीर्तन हे कीर्तन आहे.
आळेगाव हे संपूर्ण गाव जे आहे, आळे संतवाडी कोळी हे कायम एकत्र राहिलेलं आहे, कायम सामंजस्याने आतापर्यंत आपण बरोबर आलेलो आहे.
रेकॉर्ड.
पण ती परिस्थिती आता थोडीशी ओलांडली गेलेली आहे. जी काही लक्ष्मण रेषा जी पूर्वजांनी आखून दिली होती ती लक्ष्मण रेषा आता पुसली गेलेली आहे. आता सरांनी सुद्धा सांगितलं की आपण हे उद्ध्वस्त करून टाकू, ते आपल्या आळेगावाच्या हद्दीत नाही, कुठंच नकोय आपल्याला. आळेगावच्या हद्द नाही, आळेगावाच्या बाहेर कुठेही ते कत्तलखाना आपल्याला नकोय. मुंबई पुणे सारख्या ठिकाणी सुद्धा लोकांनी अतिशय तीव्र असे विरोध या गोष्टीला केलेला आहे. मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं ग्रामपंचायतीला सांगतो की हे धंदे आळ्यात नको, आळ्यात नको, आजूबाजूला सुद्धा नको.
संतवाडी कोळ.
गाई हा आमच्या हिंदू धर्माचा एक पवित्र गाय आहे आणि तो सगळ्यांच्या याच्यामध्ये हा तुमच्या मनात बसलेला आहे. आम्ही तुमच्या ग्रामस्थ, आम्ही तुमच्या बरोबर राहू. हे धंदे बंद करण्याकरता आम्ही तुमच्या बरोबर ठामपणे राहू. सरांनी जे काही सूचना इथं मांडली त्याला तुमच्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक त्यांचं स्वागत करून त्यांना या त्यांना अनुमोदन देतो. धन्यवाद.
ग्रामसभेचे सन्माननीय अध्यक्ष उपसरपंच सन्माननीय मंगेशजी कुराडे, उपस्थित असलेले आळे ग्रामपंचायत सर्व सदस्य, तंटामुक्ती सन्माननीय अध्यक्ष, उपस्थित सर्व तरुण मित्र सहकाऱ्यांनी, आज या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी पाहून खरं तर पहिल्यांदाच अशा ग्रामसभेला एवढी प्रचंड गर्दी झालेली आहे. विषय आपल्या सर्वांच्या भावनेचा आणि विषय भावनेचा असल्यामुळे आज तरुण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. प्रास्ताविकामध्ये ग्रामपंचायत सदस्यांनी या ठिकाणी सांगितलं की जो बेकायदेशीर कत्तलखाना आहे की ज्याला अद्यापर्यंत शासनाची परवानगी नव्हती, मधल्या काळामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये असेल कदाचित, परंतु नंतरच्या काळामध्ये मध्ये त्या तत्कालीन ग्रामपंचायतीने त्याच्यावरती बंदी घातल्यानंतर ती ग्रामपंचायत कायमस्वरूपी परवानगी त्यांची रद्द झालेली होती. आणि असं असतानाही चोरून त्या ठिकाणी पशुधनाची कत्तल या ठिकाणी सुरू होती आणि ती त्या दिवशी पकडली गेल्यामुळं आज हा गावामध्ये उद्रेक झालेला आहे. वास्तविकपणे मगाशी ठराव झालेला आहे, त्या ठराव मी पूर्णपणे अनुमोदन करतो. आळे संतवाडी कोळवाडी गावच्या हद्दीमध्ये कुठेही अधिकृत किंवा अनधिकृत कुठलाही कत्तलखाना होता कामा नये असं पण ठराव केला. आणि त्या कामी असणार पत्रव्यवहार हा ग्रामपंचायत करावा आणि आपण सर्वांनी त्या गोष्टीमध्ये लक्ष द्या. माझी समोरच्या मंडळी सुद्धा विनंती की आता युक्तिवाद होतात की असं आहे तसं आहे, जर्सी आमकं तमकं, आमचं म्हणणं असं की या गावात नको, का असेल ते बाहेर, याचं कारण असं नाही. जरी ते म्हटलं तरी आपलं गाव हे रेड्याची समाधी या ठिकाणी आहे. मध्यंतरी शासनाने कायदा केला, किशोर शेट्टीने या ठिकाणी सांगितलं की भाकड बैलांची हत्या समजा त्यावेळेला होत होती, परंतु गोवंश हत्या बंदी कायदा आला, म्हणजे बैलांची सुद्धा हत्याला बंदी आहे. मग त्यावेळेला कुठेतरी म्हशीचं बीप हा प्रकार सुरू झाला, परंतु आपल्या गावामध्ये रेड्याची समाधी असल्यामुळं त्याचा रेडा सुद्धा कठीण होऊ शकतो, म्हणून ती प्रवृत्ती आपल्या गावामध्ये कोणत्या स्वरूपात नसावी असं या ठिकाणी ठरवलं आहे. दुसरा गोष्ट, आणि भविष्यात तर मी समोरच्या म्हणण्याचं ज्यांचं ज्यांचं असेल त्यांना सुद्धा विनंती करतो की चोरून या ठिकाणी करू नका. हा शेवटी सलोख्याचा अत्यंत कित्येक वर्ष आपण या गावामध्ये सलोख्यात राहिलेला आहे, हा सलोख्याचा विषय आणि सलोख्याचा विषय असल्यामुळे हा सगळ्याचा भावनेचा पूर्वीचा काळ निर्माण होता. आता सगळ्याचा भावना कायदे कडक कडक होत चालले, लोकांच्या भावनांचा उद्रेक होत चाललाय आणि म्हणून त्या दृष्टीने समोरच्या मंडळी सुद्धा स्वतःच्या खर्चाने स्वतःच्या याने तो कत्तलखाना करतो उद्ध्वस्त केला पाहिजे अशी विनंती आपल्या माध्यमातून मी त्यांना करतो. दुसरी गोष्ट, बोंबल्याच्या गोडाऊनच्या बाबतीमध्ये या ठिकाणी चर्चा झाली, सन्मान्य सदस्यांनी त्या बाबतीत सुद्धा विषय मांडला नाही. माझी विनंती आहे ग्रामपंचायत या ठिकाणी प्रीतम शेट्टी बाकी सर्व मंडळी आहेत विनंती आहे हे सगळे ग्राहक जे व्यावसायिक आहेत हे बोंबलाचे यांना सगळ्यांनी एकत्र बसवा. कारण मी काही दिवस इथं राहिलाय, त्यामुळे सकाळी सकाळी येणार वास, दत्त मंदिराचा आरती वेळेला होणार त्रास हा सगळा आहे. कधी कधी एक पूर्वीच्या काळामध्ये एक प्रसंग शनी मंदिरात तिथं झाला होता, एक मांजरीन मला वाटतं काहीतरी बोंबला तुकडा नेला होता. तर गावची बैठक चांगली असतो शनी मंदिराच्या मारुती मंदिरात तिथं, तर गावची बैठक चांगली असल्यामुळे त्यावेळेला काही उद्रेक झाला नाही आणि तो विषय सामंजस्य मिटला. त्यावेळेला गोडाऊनची सुरक्षितता घ्यायची हमी त्या त्या व्यावसायिकांनी घेतलेली होती.
सगळ्यांच्या मागून धन्यवाद.
परंतु किती इतके मोठे व्यावसायिक आपल्या गावामध्ये खरं तर एक चांगल्या पद्धतीने नाही म्हटलं तरी महाराष्ट्रामध्ये याच्यामध्ये ड्राय फ्रीजरमध्ये आपल्या आळेगावचं नाव मोठं आहे. परंतु हे असताना त्याचा उपद्रव हा सर्वसामान्य माणसाला देवस्थानाला होऊ नये यासाठी आपण बोंबल व्यवसायिक त्यांची ड्राय फ्रूट्स व्यापाऱ्यांची मिटिंग घ्यावी आणि त्यांचे सदर जे आहे त्या जमातीचे त्या सदर साहेबांना बोलून जे त्यांच्याकडे जी जागा आहे त्या जागेमध्ये कुठेतरी भाड्याने एका दोन एकर जागा घेऊन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने गोडाऊन बांधून त्या ठिकाणी त्याची व्यवस्था याच्यामध्ये मुरुमकाळ्यामध्ये आळेखिंडीच तिथं त्या ठिकाणी त्याची व्यवस्था करावी अशा त्यांना सगळ्यांनी विश्वास घेऊन काय सुविधा लागते ते तिथं द्या, परंतु गावातून एक चांगल्या पद्धतीने गावचं वातावरण चांगलं राहण्यासाठी हा पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी लावा अशी मी विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी कुराडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तंटमुक्ती अध्यक्ष, सर्व आमचे युवा मित्र. आता अण्णांनी एकदम विस्तृत माहिती याबद्दल दिलेली आहे, त्यामुळे आम्ही काही जास्त बोलणार नाही. अण्णांनी जी सूचना मांडली त्यांना ठिकाणी आम्ही अनुमोदन देतो.
बजरंगबलीच्या मंदिरामध्ये आपण या ठिकाणी बहुसंख्येने आलात, त्याबद्दल एक गावातील एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी खरोखर मनापासून तुमच्या सर्वांचा अभि अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचा आणि एक भावनिक मुद्दा घेऊन तुम्ही खऱ्या अर्थानं सगळेजण एकजूट होऊन या ठिकाणी आलात आणि ग्रामपंचायतीला सुद्धा धन्यवाद देतो. सरपंच साहेब, खरं तर विषय पत्रिकेवरती जे विषय होते ते सगळे विषय बाजूला ठेवून आम्ही तुम्हाला विनंती केली की सगळे विषय बाजूला ठेवा आणि जे कार्यकर्ते या ठिकाणी गोळा झालेले त्यांच्या भावनेचा आदर करा आणि त्या विषयाला तुम्ही सुरुवात करा. तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य केले. विजू सरांनी भूमिका मांडली, ती भूमिका विजू सरांनी ज्या पद्धतीने मांडली त्यातला एक एक शब्द खरा व्हावा अशा प्रकारची विनंती या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की प्रोसिडिंग संतोष तू प्रोसिडिंग लिहितोय, आज भाऊसाहेब या ठिकाणी पाहिजे होते, संदीप तुम्ही प्रोसिडिंग लिहित आहे, परंतु अतिशय गंभीर विषय आहे. या ठिकाणी बोललेल्या प्रत्येक व्यक्तीचा एक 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 शब्द त्या ठिकाणी प्रोसिडिंग मध्ये आला पाहिजे. आणि खरं तर या गावचा जर इतिहास पाहिला तर एक धार्मिक असं एक गाव आहे. आपण गावठाणामध्ये जर पाहिलं प्रीतम शेठ तर जवळजवळ बारा ही शंकराची मंदिर आहे प्रत्येक ठिकाणी, बारा जवळजवळ बारा ज्योतिर्लिंग म्हटलं तरी हरकत नाही. बालाजीचं मंदिर असेल, शनी मंदिर असेल, शेकडो मंदिर या गावामध्ये. परंतु पूर्वीचा काळ वेगळा होता, थोडस ऍडजस्टमेंट चालत होती, परंतु आता तरुण कार्यकर्ते थोडस या ठिकाणी त्यांच्या भावना लक्षात घेऊन ग्रामपंचायतीने त्या पद्धतीने पावलं उचलली पाहिजे. खरं तर या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहे.
कुणी स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी कुणी या ठिकाणी आलेलं नाही. एक धर्म आणि धर्माचं रक्षण कुठंतरी व्हावं या भावनेतून सगळेजण आलेले आहे. असं नाही की धर्माचं फक्त आपल्याच रक्षण झालं पाहिजे, हा या गावचा इतिहास आहे. आजपर्यंत हिंदू मुस्लिम हा वाद कधी झाला नाही आणि इथून पुढे होणार नाही. परंतु प्रत्येकाने ज्या पद्धतीने तुम्हाला तुमचा धर्म प्रिय त्या पद्धतीने आम्हाला आमचा धर्म प्रिय आहे. तुमच्या धर्मासाठी आम्ही या गावात संरक्षण करण्यासाठी आहे, आमच्या धर्म आणि आमच्या भावना जपण्यासाठी त्या मंडळींनी सुद्धा सहकार्य केलं पाहिजे, असं या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनातली भावना आहे. आणि एक दुसरी गोष्ट, काल परवा काही किस्से घडलेले आहेत. या सगळ्या भावना अचानक उद्रेक नाही झालेला, हे पाच सहा महिने वर्षभरापासून हा सगळा प्रकार चाललेला आहे. खरं तर आज हे सगळे एकत्रित आलेले आहेत, परंतु बऱ्याच वेळा अशा पद्धतीने आपण पाहिलेले की कोणाला तरी एखाद्या कार्यकर्त्याला परस्पर भेटायचं, त्याला दम द्यायचा, काहीतरी हे प्रकार चालू झाले आणि म्हणून हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, बरोबर ना?
रिव्हॉल्वरचे रिव्हॉल्वर रिव्हॉल्वरचे ना स्टेटस ठेवतात, बारकाल्या पोरांच्या घरी जाऊन धमक्या देतात.
हा, तर हे सगळे प्रकार हे सगळे प्रकार थांबले पाहिजे, हे सगळे प्रकार थांबले पाहिजे.
त्याच्यामुळे आम्हाला तात्काळ तात्काळ बंद झालेलं पाहिजे.
या पुढच्या काळामध्ये जेवढ्या शांततेत आपण या ठिकाणी ग्रामसभा घेतलेली आहे, याला सगळ्यांनी सहकार्य केलेले आहे. फक्त माझं म्हणणं एकच आहे की इथून पुढे इथं उपस्थित असलेल्या किंवा इथं उपस्थित नसलेल्या कार्यकर्त्याला या विषयावरून केसालाही धक्का लागला नाही पाहिजे, त्याला बरं शब्द सुद्धा कोणी बोलला नाही पाहिजे. उद्या जर अशा प्रकार जर घडला तर आजपर्यंत या इथून पुढे जर अशा हा प्रकार जर घडला तर माझी विनंती आहे, भावना अतिशय तीव्र आहेत, या भावना सगळ्यांनी समजून घ्या. या ठिकाणी मला वाटतं सकाळपासून बाहेर मोठ्या प्रमाणावरती पोलीस प्रशासन या ठिकाणी आहे. पोलीस प्रशासनाला सुद्धा मला सांगायचंय की या गावचा इतिहासच आहे, एखादा विषय ठराविक लिमिट पर्यंत ताणला जातो, परंतु कुठेही कायदे सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ दिला जात नाही. परंतु हा विषय मात्र थोडासा गांभीर्याने आहे. या विषयाला सुरुवातीपासून थोडासा गांभीर्याने घ्या. जिथं जिथं किरकोळ गोष्ट तुम्हाला वाटते आणि एखाद्या कार्यकर्त्याला कोणी शिवी दिली तर तो विषय पोलिसांनी सुद्धा गांभीर्याने घ्या. शिवी दिली म्हणून त्याच्यात गुन्हा नोंद होणार नाही किंवा त्याला काही फरक पडत नाही, हा विषय वेगळा आहे. शिवी दिली ती एका कार्यकर्त्याला नाही दिली शिवी, तर ते कार्यकर्त्याचा दिलेली शिवी हा धर्माशी जोडला जाणार आहे, हा त्या भावनेशी जोडला जाणार आहे. म्हणून या विषयावरती कुणीही बोलता कामा नये, एवढी विनंती मी सगळ्या कार्यकर्त्यांना करतो. आणि तुम्ही सुद्धा ज्या ज्या वेळेला कुणी असं तुम्हाला पर्सनल भेटेल, चुकीचं वक्तव्य करेल, कोणाला लढण्याचा प्रयत्न करेल आणि ताबडतोब या ठिकाणी जबाबदार कार्यकर्ते आहेत आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला संरक्षण द्यायचं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे, पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. ते कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला जाणार नाही. आणि मला वाटतं की जे आतापर्यंत जे विषय मांडले ते विषय चांगल्या पद्धतीने हाताळले आहेत आपण. फक्त इथून पुढे त्याच्यावरती लवकरात लवकर कार्यवाही व्हावी आणि ग्रामपंचायतीला नाही म्हटलं तरी सगळे अधिकारी, ही ग्रामसभा आहे, किती दिवसामध्ये हा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे या संदर्भामध्ये ग्रामपंचायतीने थोडंसं या ठिकाणी विश्लेषण करावं आणि म्हणजे कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना थोड्याशा शांत होतील. तेव्हा त्याच्यामुळे आपल्याला वेळेचं लिमिट हे असलं पाहिजे, तेव्हा त्याबद्दल सुद्धा आपलं थोडंसं मार्गदर्शन करावं.